मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील वरकुटे मलवडी येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी पोपट तातोबा बनसोडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली असून संस्थेच्या कार्यालयामध्ये ही निवड प्रक्रिया पार पडली. त्यावेळी चेअरमन पदासाठी एक अर्ज आल्याने ही निवड बिनविरोध झाल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी विलास मोरे यांनी जाहीर केला आहे. वरकुटे मलवडी विकास सेवा सोसायटीचे चेअरमन जयसिंग नरळे यांनी राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या जागेवर पोपट बनसोडे यांची चेअरमनपदी बिनविरोध निवड करण्यात आली. गाव पातळीवर झालेल्या निर्णयानुसार जयसिंग नरळे यांनी आपला कालावधी पूर्ण झाल्यावर चेअरमन पदाचा राजीनामा दिल्याने सोसायटीच्या रिक्त पदासाठी सर्व संचालक मंडळाची सभा बोलावण्यात आली होती. यामध्ये चेअरमन पदासाठी पोपट बनसोडे यांची बिनविरोध निवड झाल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी विलास मोरे यांनी झाल्याचे जाहीर केले. यावेळी नवनिर्वाचित चेअरमन यांचा ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. या निवडीबद्दल सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे व्हाईस चेअरमन अनिल देसाई, माजी सरपंच जालिंदर खरात, माजी सरपंच भारत अणुसे, रामेश्वर आटपाडकर, मधुकर जगताप, हणमंत सुसलादे, बाळासू जगताप आणि इतर मान्यवरांनी अभिनंदन केले. सचिव माणिक काळेल यांनी सर्वांचे स्वागत आणि आभार मानले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.